आश्चर्य वाटलं असेल की दादांची बरोबर कस काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ असेल जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठल्या याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मार्ग विचारलं की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात मी असं मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदार तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्या पाहिजे कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाऐंशी वर्षे साहेबांची काय नाही तो विचारत मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सर्वांनी <laughs> सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बांधवरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असाल पंढरात आबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिले जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे <laughs> मी काय राजकारणी नाहीये मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे हरकत नाही काही काही गोष्टी जे एक आपण औषध विकत घेतो काय काय आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असतो तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत पाहिजे वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला वेळी परि कीर्ती बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही किर्तीला काही चाटायचं का आपणच जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतय कर ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल असं ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्यालाच चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले तरी कोणाला लोक मला एक माणूस दाखवायचे म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ती आर एस एसची केव्हापासून जी चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही आज आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरात नाही म्हणून घरच्याला घाबरत नाही तर गावात भीती असती आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत असते परत मी सांगतो मी कुणाला घाबरत काही घेतले नाही तुम्ही नाही जे काय कोणाकर लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती ते मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक बोलणार आहे मी काय कुणाला मला अतिशय पटले नाही साहेबांना एकूणती एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुन्या द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की बंदी जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण कोरे जी आहेत ना म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव की माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणारी तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसांना माहिती साहेबांनी काय केले त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला असं की साहेबांनी कधी कुणाचा भाग काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपलो आहे त्याच्यानंतर मी जर वीस वर्षांनी तिथे गेलो तर तो वॉचमन जर मला आज सोडवला तर मी काय पण असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनीने शेअर दिले पोरांनी बापला बाहेर काढले बाबा आता बिचारा घरबरोत फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण बरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो त्यांचा दवादार होतो